हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत पालकची भाजी, तीही अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये. तुम्हाला या भाजीनंतर खूप आवडेल पालक, ही माझी गॅरंटी. चला तर मग करूया. मी एक तुडी पालक स्वच्छ धुवून घेतली आहे. पालकमध्ये दहा बारा शेपू देखील होता, शेपूच्या कांड्या देखील होत्या. एका कढईत पाणी गरम करून मी त्यामध्ये एक चमचा मीठ टाकत आहे. पाणी थोडं गरम झालं की आपण त्यामध्ये स्वच्छ धुतलेला पालक टाकायचा आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते, शिवाय झटपट होते आणि पौष्टिक देखील आहे. असे मुलं पालक खायला कंटाळा करतात, त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. आता या पालकच्या द भाजीमध्ये मी मुगाची डाळ देखील वापरणार आहे. मी एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली स्वच्छ धुवून आणि ती देखील पाण्यामध्ये पालकबरोबर बॉईल करायला ठेवली आहे. या प्रकारे तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाण्याला छान उकळ आली आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. मी दहा बारा लसणाच्या कांड्या आणि आवडीनुसार हिरवी मिरची घेतली आहे. यांची एकत्रितपणे पेस्ट करायची. यामध्ये अद्रक वगैरे काही वापरले नाही. हिरवी मिरची पेस्ट केल्यानंतर पालक देखील इकडे छान बॉईल झाला आहे. अगदी दोन तीन उकळीत पालक छान तयार होतो. पाण्यात थोडी दोन तीन उकळी आली की आपण पालक काढून घेऊया कढईतून. हेच पाणी फेकून न देता आपण भाजी भाजीसाठी देखील वापरू शकतो. या प्रकारे डाळ टाकल्यामुळे पाण्याला थोडा फेस आला आहे. आता एका कढईत तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम करून झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक चमचा जिरे वापरायचे आहेत. जिरे आणि मोहरी तळली की त्यामध्ये आपण त्यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं आहे आणि हे वाटण आपल्याला मंद गॅसवर छान परतायचं आहे. वाटणामध्ये फक्त हिरवी मिरची आणि लसूण हेच घेतलं आहे, बाकी काही नाही. ही भाजी तुम्ही भात चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. स्पेशली ही भाजी इंद्रायणी तांदळाच्या भाताबरोबर चविष्ट लागते, अप्रतिम लागते. आता मिरची तळत आलं की आपण त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग जरूर वापरायचा आहे. मी माझ्या प्रत्येक भाजीत मी हिंग वापरते. हिंगाने छान टेस्ट येते, डायजेस्ट देखील छान होतं. तोपर्यंत पालक देखील आपण मिक्सरमधून काढून घेतला आहे, पेस्ट बनवून घेतली आहे पालकाची. खूप सुगंध येतो घरामध्ये मिरचीचा. मिरची तळल्यानंतर आपण त्यामध्ये वाटलेला पालक टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे आपण उकळताना भाजीचा रंग हा हिरवाच आहे. पालक सगळ्या टाकल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात पाण्यात थोडं भांड्यात देखील थोडं पाणी टाकून ते देखील टाकायचं आहे.
या प्रकारे मी एक चमचा मीठ देखील टाकला आहे, सांगायचं विसरले, व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला मिठाचा. मीठ थोडं बेताचं टाकायचं कारण की पालकमध्ये ऑलरेडी क्षार असतात आणि बॉईल करताना देखील आपण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी कमी टाकायचं मीठ. याला छान उकळी येऊ द्यायची भाजीला, सारखी हलवत राहायची आणि उकळी येऊ द्यायची. याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आपल्याला. ही भाजी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते, खास करून माझ्या मुलांना तर खूप आवडते. अगदी हेल्दी वेमध्ये मुलांच्या पोटात पालक गेला पाहिजे. मुलं पालक खाण्याचा कंटाळा करतात, म्हणून या प्रकारे भाजी करा, मुलांना ओळखू येणार नाही पालक केली की काय. आता आपण गरमागरम सर्व करून घ्यायची आहे. दोन तीन उकळ्यांमध्ये भाजी छान रेडी होते. अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपला मेनू तयार होतो. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा, मी ते दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग गरमागरम सर्व करूया. मी ही भाजी इंद्रायणी तांदूळबरोबर सर्व करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायची आहे, भात किंवा भाकरी किंवा चपातीबरोबर. कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.